Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग 353 नागपूर ते काटोल हायवेवर हलगर्जी कामामुळे आणखीन किती लोकांचे घेणार बळी? डेव्हलपमेंटच्या नावाखाली नुसते रोडवर खड्डे. नागपूर काटोल हायवेवर भीषण अपघात, एकाचा मृत्यू. नागपूर काटोल हायवेचे मागील अनेक दिवसापासून काम सुरू असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. या रस्त्यावर रोज कुणी ना कुणी अपघातात बळी पडत आहे. पण शासन आणि प्रशासन यावर बघाची भूमिका घेत गप्प असून या अपघाताचा घटनेमुळे अनेक कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यात मंगळवार 10 ऑगस्ट 27 ला नागपूर काटोल हायवे रोडवरती असाच एक भीषण अपघात झाला आणि या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पुन्हा दुसरी घटना 8:30 वाजता एक अपघात झाला आणि त्यामध्ये आई आणि बाळ जखमी झाले. त्यांना मेयो येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या हायवेवर कुठल्याही प्रकारची सुरक्षा आणि लाईट नसल्यामुळे दुर्घटनेचे प्रमाण वाढत चाललेले आहे. परंतु यामध्ये प्रशासन गाढ झोपेत असावेत. नागपूरचे परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या या परिवहन कार्यास कोणीही प्रश्नचिन्ह किंवा प्रश्नही करू शकत नाही. परिवहनाच्या आणि डेव्हलपमेंटच्या नावाखाली नुसते रोडवर खड्डे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे कितीही लोकांचे बळी या योजनेने घेतली असावी. यामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते गमे यांनी दखल घेतली आणि शासकीय हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून नागपूरच्या शासकीय हॉस्पिटलमध्ये याची दखल घेण्यात आली. यावेळी काटोलचे पोलीस निरीक्षक हे घटनास्थळी येऊन त्यांनी पण याची दखल घेतली.